महिला व मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर ब बनवणे आणि त्यांच्या सशक्तीकरणाला चालना देण्यासाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वर्षे वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना दरमहा पंधराशे रुपये अर्थसहाय्य केले जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांनी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आवश्यक माहिती देण्यासाठी जिल्हा स्तरावर मदत कक्ष स्थापन करण्यात आला आहे. लाभार्थी महिलांनी कोणत्याही मध्यस्थींपासून सावध राहावे. अशा व्यक्तीची माहिती जिल्हास्तरीय मदत कक्षाला द्यावी, असे आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांनी केले आहे. या अर्जासोबत जोडण्यासाठी अधिवास प्रमाणपत्र व उत्पन्नाचा दाखला आवश्यक असून असे दाखले प्राप्त करून घेण्यासाठी आपले सरकार सेवा केंद्र किंवा महाई सेवा केंद्रातून अर्ज करावेत. या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी कोणाकडून पैशाची मागणी होत असल्यास अशा व्यक्तीची माहिती जिल्हास्तरीय मदत कक्षाला द्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे. जिल्ह्यातील पात्र महिला वंचित राहणार नाहीत याची दक्षता जिल्हा प्रशासनामार्फत घेतली जात आहे. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत स्वीकारले जातील. योजनेचे अर्ज पोर्टल आपले सरकार सेवा केंद्राकडे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. तसेच लाभार्थी स्वतः मोबाईलमध्ये ॲपद्वारे आपले अर्ज ऑनलाईन भरू शकतात. ज्या महिलांना ऑनलाईन अर्ज येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी, ग्रामपंचायत वार्ड, आपले सरकार सेवा केंद्र येथे उपलब्ध असतील. योजनेचा अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. यासाठी अर्जदार महिलेने स्वतः उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल.
अर्ज भरताना कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र अर्थात रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड सोबत आणावे. आता या योजनेचा लाभ कोणाला मिळेल हे पाहूयात. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यासाठी पात्र राहतील. वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ मिळू शकतो. योजनेसाठी लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. अशा कुटुंबातील व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतात. योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे पुढीलप्रमाणे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्य शासनाद्वारे विकसित करण्यात येणाऱ्या ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. त्यासाठी लाभार्थ्याचे आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत देण्यात आलेले जन्म नोंदणी प्रमाणपत्र, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड व अटीशर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. या योजनेसाठी स्टॅम्प पेपरची आवश्यकता नाही. केवळ साध्या कागदावर स्वयंघोषणापत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे.